भाषणात कविवर्य विंदा करंदीकर साहेबांची एक कविता वाचून दाखवली, त्यामुळं मलाही विंदा करंदीकरांची आणखी एक कविता वाचून दाखवण्याचा मोह काही आवरत नाहीये. कवितेचे शीर्षक आहे एवढं लक्षात ठेवा, एवढं लक्षात ठेवा. उंची न आपुले वाढते फारसी वाटू न हेवा, श्रेय ज्यांचे त्यास द्यावे एवढं लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी, ती न कामी आपुल्या एवढं लक्षात ठेवा. जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, मात्र तीही माणसे एवढं लक्षात ठेवा. चिंता जगी या सर्वथा कोणा न येई टाळता, उद्योग चिंता घालवी एवढं लक्षात ठेवा. विश्वास ठेवावाच लागे व्यवहार चाले त्यावरी, सीमा तयाला पाहिजे एवढं लक्षात ठेवा. दुपटीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले, तो गुरूंचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा. माणसाला शोभणारे युद्ध, माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा.
अध्यक्ष महोदय, अजितदादांनी अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तराच्या भाषणात एक कविता सांगितली, एवढे लक्षात ठेवा. विंदा करंदीकरांची कविता आणि वाङ्मय अजितदादा वाचायला लागले याचा मला विशेष आनंद आहे. आणि मराठी चांगलं साहित्य दादा वाचतायत याचं समाधान देखील आहे. अध्यक्ष महोदय, मीही विंदा करंदीकरांची एक कविता दादांना आणि आजच्या सत्ताधारी पक्षाला सांगणार आहे. अध्यक्ष महोदय, कविता आहे त्याला तयारी पाहिजे. केले कुणास्तव किती हे कधी मोजू नये, होणार त्याची विस्मृती त्याला तयारी पाहिजे. सत्यास साक्षी ठेवूनी वागेल जो बोलेल जो, तो बोचतो मित्रासही त्याला तयारी पाहिजे. पाण्यामध्ये पडलास ना आता टळे ना पोहणे, पाणी कसेही ते असो त्याला तयारी पाहिजे. शेवटचं एक कडवं आहे. डोक्यावरी घेऊनी गुलाबरावजी, डोक्यावरी घेऊनी जे आज येथे नाचती, घेतील ते पायातळी त्याला तयारी पाहिजे.
अध्यक्ष महोदय, समोरच्या बाजूला या कवितेचा आशय लक्षात आला असेल असं मला वाटतं.